सुपर जायंट्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना खेळवला जाणार आहे. कोलकाताने 10 मॅचपैकी 7 मॅचमध्ये विजय आणि 3 मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 14 पॉईंट आहेत. ते पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी आहेत. तर लखनौ सुपर जायंट्स 10 मॅचपैकी 6 मॅचमध्ये विजयी आणि 4 मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 12 पॉईंट आहेत आणि ते तिसऱ्या स्थानी आहेत. तर हे दोन्ही टीमा यावर्षी चांगल्या खेळत आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, दोन्ही टीमांची playing 11, दोन्ही टीमांचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना लखनौ या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. लखनौचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे आणि तिथे दुसऱ्या इनिंगमध्ये स्पिनरला सुद्धा हेल्प मिळते. दुसऱ्या इनिंगमध्ये स्पिनर्स विकेट घेतात. 170-180 त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. त्या दोन्ही टीमांच्यामध्ये 4 सामने खेळवलेले आहेत. त्यामध्ये लखनौ सुपर जायंट्सने 3 सामने जिंकले आहेत आणि कोलकाता नाईट रायडर्सने एक सामना जिंकला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing 11 कशी असणार आहे. सर्वात प्रथम आपण पाहूया लखनौ सुपर जायंट्सची playing 11 कशी असणार आहे. लखनौ सुपर जायंट्सकडून KL Rahul आणि अर्शिल कुलकर्णी सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर मार्कस स्टॉयनिस, 4 नंबरला दीपक हुड्डा, 5 नंबरला निकलस पुरन, 6 नंबरला एस्टन टर्नर, 7 नंबरला आयुष बदोनी, 8 नंबरला कृणाल पंड्या, 9 नंबरला रवी बिश्नोई, 10 नंबरला नवीन उल हक, 11 नंबरला मोहसिन खान आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून लखनौ सुपर जायंट्सकडून मयंक यादव येईल. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर ए रघुवंशी, 4 नंबरला श्रेयस अय्यर, 5 नंबरला व्यंकटेश अय्यर, 6 नंबरला रिंकू सिंग, 7 नंबरला मनीष पांडे, 8 नंबरला अँद्रे रसल, 9 नंबरला रमनदीप सिंग, 10 नंबरला मिचेल स्टार्क, 11 नंबरला वैभव अरोरा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून कोलकाता नाईट रायडर्सकडून वरुण चक्रवर्ती येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल? मित्रांनो, माझे प्रेडिक्शन आहे लखनौ सुपर जायंट्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.